नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत rava cake ची रेसिपी. परंतु त्याआधी माझी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनही कुक विथ निशू या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी रेसिपीचे नोटिफिकेशन येतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम एका बाउलमध्ये अर्धा कप ताजं दही घेतले, हे घालून घेते. या ठिकाणी केकसाठी दही वापरताना ते नॉर्मल टेम्परेचरला घ्यायचं. जर थंड असेल तर ते आधी नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचं आणि मग ते वापरायचं. दही आहे ते चांगलं फेटून घ्यायचं, त्यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाहीत. हा cake बनवताना मी इथे कोणत्याही प्रकारे मैद्याचा किंवा बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोड्याचा वापर केला नाही आहे. जे साहित्य आपल्या घरात सहजतेने उपलब्ध असतं तेच इथे मी वापरलं आहे. तुम्ही बघू शकता इथे दही छान फेटून झालं आहे. आता अर्धा कप ह्यामध्ये दूध आपण घालून घेऊया. दूध देखील नॉर्मल टेम्परेचरला आहे. दूध आणि दही आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. cake बनवताना कधीही कोणतीही वस्तू वापरताना ती नॉर्मल टेम्परेचरलाच वापरायची. दूध आणि दही मिक्स करून झाले. आता आपण ह्यामध्ये पाव कप इतकं तेल घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसतील तर तुम्ही कोणतीही वाटी किंवा कप असेल तो घेऊन त्याच्यानुसार ते प्रमाण सेट करू शकता. आता तेल देखील ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण पिठी साखर घालून घेऊयात. ह्या ठिकाणी मी एक कपाला थोडी कमी इतकी साखर घेतली आणि ती मिक्सरमधनं बारीक वाटून घेतली आहे. तुम्ही इथे साखरेचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. पिठी साखर आहे ती देखील आपण ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊयात. सर्व मिश्रण एकत्र करून झाले. आता आपण ह्यामध्ये रवा आहे तो घालून घेऊयात. इथे मी एक कप रवा घेतला आहे आणि आणखीन पाव कप रवा आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आता आपण सर्व मिश्रण आहे ते एकजीव करून घेऊयात. मिश्रण चांगलं एकजीव झाले. आता ह्यामध्ये मी अगदी चिमूटभर इतकं मीठ घालून घेते. मीठ मिक्स करून झाले, आपलं मिश्रण आहे ते तयार आहे. आता आपण हे वीस मिनिटासाठी असं झाकून ठेवून देऊया, जेणेकरून रवा आहे तो चांगला फुलतो. मिश्रण ठेवून वीस मिनिटं झालेली आहेत. साधारणतः मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण आहे ते खूप पातळ झाले तर तुम्ही त्यामध्ये थोडासा अर्धा किंवा एक चमचा इतका रवा ॲड करू शकता. आता आपण ह्यामध्ये वेलचीची पावडर करून घेतली ती घालून घेऊयात. इथे मी दोन वेलची घेतात आणि साधारणतः एक ते दोन चमचे इतकी साखर घेऊन त्यामध्ये ते वाटून घेतलेले आहेत. तुम्हाला इथे हवं असेल तर तुम्ही इथे व्हॅनिला इसेन्स देखील वापरू शकता. इथे आपण थोड्याशा टुटी फ्रुटी घालून घेऊयात. इथे माझ्याकडे टुटी फ्रुटीज होत्या आणि थोड्या चेरी होत्या, ते मी कट करून घेतल्यात. ही स्टेप अगदी ऑप्शनल आहे, परंतु हे दिसायला खूप छान दिसतं. या ठिकाणी तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील बारीक कट करून इथे ॲड करू शकता, ते देखील चवीला खूप छान लागतात.
आता आपण ह्यामध्ये रेग्युलर फ्लेवरचं इनो फ्रूट सॉल्ट आहे ते घालून घेऊयात. इनो घातल्यानंतर मिश्रण आहे ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. मिश्रण आहे ते एकजीव करून झालं आहे. आता आपण हे cake टीनमध्ये घालून घेऊयात. cake टीनला मी इथे तेलाने ग्रीस करून घेतलं आहे आणि माझ्याकडे बटर पेपर होता तो मी घालून घेतला आहे, पण तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल लावल्यानंतर त्याला मैदा देखील थोडासा स्प्रेड करून घेऊ शकता. इथे मी थोड्याशा तुटी फ्रुटी आहेत त्या घालून घेते. आता आपण केकसाठी जे बॅटर बनवलं आहे ते ह्यामध्ये घालून घेऊयात आणि वरच्या बाजूने देखील थोड्याशा तुटी फ्रुटी घालून घेऊयात, जेणेकरून cake दिसायला खूप छान दिसतो. cake बेक करण्यासाठी तयार आहे. गॅसवर मी इथे एक टोप आहे ते गरम करत ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये एक स्टँड देखील ठेवलं आहे. साधारणतः हाय फ्लेमवर मी दहा मिनटं इथे हे प्रीहीट करून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये cake टीन ठेवूयात आणि एकदम लो गॅसवर साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस मिनटासाठी cake बेक करून घेऊयात. तीस ते पस्तीस मिनटानंतर तुम्ही cake चेक करू शकतात, कारण गॅसची फ्लेम आहे ती कमी जास्त देखील असू शकते. एकदम जी लो फ्लेम असते त्या लो फ्लेमवर आपल्याला हा cake शिजू द्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित cake शिजला जातो, cake करपत नाही. गॅसवर cake बेक करत ठेवताना कधी पण थोडंसं पसरट भांडंच घ्यायचं, जेणेकरून ती जी वाफ असते ती सर्व बाजूनी त्या केकला लागली जाते. पंचेचाळीस मिनिटानंतर हा cake तयार झाला. त्यानंतर तो मी टोपातून काढून तो बाहेर ठेवला होता आणि त्यावर एक जाड नॅपकिन घालून ठेवला होता, जेणेकरून जी वरची साईड आहे ती कडक होत नाही. तुम्ही बघू शकता टूथपिक क्लीन आले म्हणजे हा cake परफेक्ट तयार आहे. आता cake आहे तो आपण cake टीनमधनं काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सहजतेने cake आहे तो डिमोल्ड झालेला आहे. cake नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतरच तो डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता cake किती सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने एकदा रव्याचा cake नक्की बनवून बघा. अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि झटपट होणारा असा हा cake आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशा पद्धतीचा हा cake आहे. रेसिपी आवडल्यास तुमच्या प्रतिक्रिया आहेत ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच कुक विथ निशू या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.